शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हैदराबादच्या शेतकऱ्यांनी आता इथे या ठिकाणी धुळे मार्केटमधून पाच म्हशी खरेदी केलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी आता गाडी लोड होते. आता ही हैदराबादला भरून चाललेली मित्रांनो. परवा यांनी पाच म्हशी खरेदी केलेल्या आहे. आता यांना पावती वगैरे बनवून देणार आहे सर. ते आलेले मित्रांनो, त्यांनी ऑनलाईन पेमेंट पाठवून दिलं तरी खात्रीशीर त्यांना पाच म्हशी आपल्याला गाडीमध्ये लोड करून द्यायच्या आहेत. म्हणजे कोणत्या प्रकारचे यांना शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येणार नाही, अशा या ठिकाणी व्यवहार असतो. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता एक आहे आणि बाकी त्या ठिकाणी चार म्हशी येत आहेत. हे पहा, म्हशींची क्वालिटी बी मस्त होती, दुधाला पण चांगले आहेत, जनलेल्या म्हशी होत्या मित्रांनो. हे पाहू शकता या ठिकाणी. आता ही गाडी लोड होते या ठिकाणी. हे पहा शेतकरी बांधवांनो, आता ही पहिली म्हैस लोड होते, बाकी अजून येतात समोर. कारण मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांनी कॉल केला होता आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना खात्रीशीर म्हशी आपण खरेदी केलेल्या आहेत. आज कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येणार नाही. गाडी वगैरे रीतसर पावती वगैरे बनवून देऊ आपण. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी बी चांगली.
बच्चा भैंसे लिया है, बच्चा तो रह गया मैं।
हे पहा शकता, आता ही दुसरी म्हशी आहे. टोटल पाच म्हशी खरेदी केलेल्या आहेत त्यांनी. क्वालिटीच्या म्हशी, चांगल्या दुधाच्या म्हशी आहेत, चालू जनलेल्या म्हशी आहेत मित्रांनो. चेक करून दिले, दोघा टाइमला चेक करून दिले त्यांना. व्यवस्थित पावती वगैरे बनवून दिली, कोणत्याही प्रकारचा यांना प्रॉब्लेम येणार नाही. आता ही तिसरी म्हशी मित्रांनो. आता ही गाभण आहे, ती समोरची जनलेली. हे पहा, बाकी त्यामध्ये तीन जनलेल्या, दोन गाभण आहेत. हे पहा एक आहे, तिचं लहान वासरू व्यवस्थित आपल्याला खात्रीशीर खरेदी केलेले आहेत. कोणत्याही प्रकारच्या शेतकरी बांधवांना प्रॉब्लेम येणार नाही. चांगल्या दुधाच्या म्हशी आहेत मित्रांनो. हैदराबादच्या पुढे चाललेले आहेत, ते हैदराबादपासून कमीत कमी शंभर किलोमीटर दूर चाललेले आहेत मित्रांनो. हे पहा या ठिकाणी गाडी वगैरे केलेली. हे पहा दोन म्हशी लोड झालेले आहेत. तिसरी म्हशी आता, ही चौथी म्हशी आणि पाचवी. हे पहा एक आहे अजून. हे आता पाचवी म्हशी मित्रांनो. दोन गाभण आणि तीन जनलेले अशा म्हशी आहेत मित्रांनो या. आता या मोठ्या मापाच्या आहेत.
जर तुम्हाला अशाच क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी येऊ शकतात कोणत्याही दिवशी या मित्रांनो. असं नाही की बाजार मंगळवारी असतो, तुम्ही आडे दिवस पण आले, तुला आडे दिवस यायचे मित्रांनो, आडे दिवस व्यवस्थित चेक करायला भेटतं. बाजाराच्या दिवशी गर्दी असते, त्यामुळे जरा थोडं जे व्यापारी लोक आहेत ते पण लक्ष देत नाही व्यवस्थित. म्हणून तुम्ही काय करता, आडे दिवस आहे तुम्ही गुरुवारी, शुक्रवारी, शनिवारी असे येत जा तुम्ही, म्हणजे तुम्हाला निवांत म्हैस पाहायला भेटेल, चेक करून देतील व्यवस्थित.
तो तो निकाल दे यहाँ से.
हाँ हाँ आते ही नहीं, अब देखो ना, अभी जगह रहेगी अभी.
अब एक भैंस बीच में आ जाएगी
अभी उधर चार, एक भैंस
हाँ वो तो है.
और तीन तीन दो इधर आ जाएंगे.
इधर आ जाएगी, इधर नहीं, चार है ना उनके पास.
तीन.
चलो.
चलो अन्ना, लोड हो गई गाड़ी तुम्हारी.